ते आपल्या स्मृतीमध्ये फार काळ राहत नाही. पण मी पाचवीच्या सहावीच्या वर्गामध्ये असताना बहिणाबाई चौधरीच्या कविता वाचलेल्या आहेत. मन वडाय वडाय उभ्या पिकाचं लटवड हाकल हाकल तरी. ही ही वाचनाची जी ताकद आहे ती कुठल्याच माध्यमामध्ये नाही. आणि वाचन हे माणसाचे ज्ञानेंद्रिय जागृत करतं असं मी मानतो. आणि त्यामुळे वाचन हे आवश्यक. अलीकडे वाचन कमी झाले, बघणं खूप झाले. आणि लहान लहान मुलांचा स्क्रीन टाइम किती आहे हे जर पाहिलं तर आपले डोळे दिसतील, इतकी परिस्थिती विदारक आहे. आणि म्हणून समाज ह्या सगळ्या वेगळ्या आहेत. आणि म्हणून वर्तमानपत्र मुलांनी वाचलं पाहिजे. वर्तमानपत्रामध्ये जे अग्रलेख आहेत, जे काय लेख येतात, या संदर्भामध्ये मुलांना ज्ञान देणं आवश्यक आहे. वर्तमानपत्र हे ज्ञान आहे. आपले महाभारत ज्या संस्कृतीचं आपण सांगतो, महाभारत घ्या, रामायण घ्या, पुराण घ्या, ही सगळी ग्रंथ हे लिखित स्वरूपातली होती, म्हणून ती आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेली आहे. संस्कृती ही लिखित स्वरूपातली होती म्हणून ती इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणून वर्तमानपत्र हे ज्ञानाचं वाहक आहे. आपल्या घरी रोज वर्तमानपत्र येतं, आपल्या शाळेमध्ये वर्तमानपत्र येतं. पूर्वी शाळांमध्ये वर्तमानपत्र कंपल्शन असायचं. तुमचं साजीरवार बंद झालं, 4% सरकारने सगळं बंद करून टाकलं, आता काहीच राहिलं नाही. पण मला असं वाटतं की यासाठी फार काही लागत नाही, पण वर्तमानपत्र वाचलं पाहिजे. आज मुलांना जर विचारलं आजच्या परिस्थितीमध्ये काय आहे, मुलांना प्रेझेंट टॅलेंट काय आहे, मी एवढंच सांगेल, परीक्षेतले मार्क तुम्हाला फार झालं एक सर्टिफिकेट.
आपल्या इथं सेंट्रलाइज किचन आहे, त्यामुळं त्यांची थ्रू येतात.
गणवेश आले का तुम्हाला?
त्याला खाजगी प्राथमिकला नसतात गणवेश, गणवेश यांना असतात. जिल्हा परिषद नगर हो, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद.